आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी.
अंबरनाथ शिवगंगा नगरमध्ये एका वृद्ध दाम्पत्याच्या घरात हेल्मेटधारी दरोडेखोराने दरोडा टाकल्याची घटना शनिवारी रात्री घडली. या दरोडेखोराने घरातील वृद्धाच्या डोक्यात हातोडीने प्रहार करत महिलेच्या डोक्यात बाटली फोडली आणि घरातील सोनं नाणं चोरून पसार झाला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली. अंबरनाथ पूर्वेच्या शिवगंगा नगरमध्ये जय शिवश्रद्धा नावाची इमारत आहे. या इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या वृद्ध दाम्पत्याच्या घरात शनिवारी रात्रीच्या सुमारास हेल्मेट परिधान केलेला एक दरोडेखोर शिरला. या दरोडेखोरांनी घरातील वृद्धाच्या डोक्यात हातोडीने तीन प्रहार केले. यात हा वृद्ध गंभीर जखमी झाला. यानंतर घरातील महिलेच्या डोक्यात बाटली फोडत त्याने घरातील संपूर्ण सोनं नाणं लुटून नेलं. या घटनेची माहिती मिळताच शिवगंगा नगरमधील समाजसेवक अविनाश सुरसे यांनी या वृद्ध दाम्पत्याला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं. या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. D C P Sachin Gore, A C P Shailesh Kale यांच्यासह शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. तर दुसरीकडे crime ब्रँचकडून देखील या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे.
आमच्या शिवगंगानगरमध्ये शिवश्रद्धा बिल्डिंग आहे. त्याच्या तिसऱ्या माळ्यावर एक रॉबरीसारखा मोठा प्रकार झाला आहे आणि ही चोरी करत असताना तो चोर हेल्मेट घालून आला होता. त्यांनी हे जे आमचे बंधू आहे त्यांच्या डोक्यात हातोडी पण मारली, घरातील महिलेच्या डोक्यात काचेचा ग्लास फोडला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे, आत्ता मिळालेल्या माहितीप्रमाणे घरातलं सोनं आणि पैसेसुद्धा गेलेले आहेत. जसं मला त्यांचा फोन आला ताबडतोब मी या ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचलो, पोलिसांनाही बोलावून घेतलं, पोलीस पंचनामा झालेला आहे आणि मग यांना मी हॉस्पिटलला इथं सेंट्रल हॉस्पिटलला ताबडतोब घेऊन आलेलो आहे. टाळूवर हातोडी मारलेली आहे त्यांनी, तर तीन ठिकाणी असे दोन ठिकाणी डोक्यावर आणि एक इथे ह्या बाजूला असं.
चोर हे हेल्मेट घालून आलते का काय?
हो, हेल्मेट घालून आलेला तो.
किती जण होते काय?
एकच एकच होता माझ्या माहिती, म्हणजे आत्ता समजलेल्या माहितीनुसार एकच चोर होता.
ओके, पोलीस सध्या घटनास्थळी आहे.
हो हो पोचले, त्यांनी ना खूप मदत पण केली, पटापट पोहोचले त्या ठिकाणी. मोठे साहेबसुद्धा स्वतः आलेले आणि माझं त्यांच्याशी बोलणं पण चालू आहे. माझं आत्तापर्यंत त्यांच्याशी दोन ते तीन वेळा बोलणंही झालं आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत म सदरची घटना आहे. यामध्ये या सोसायटीच्या तिसऱ्या माळ्यावरती चोरीचा प्रयत्न करताना हा प्रकार घडल्याचं निदर्शनास येत आहे. यामध्ये एक जखमी आहे आणि शिवाजीनगर तपास पथक तसेच ठाणे सिटी crime ब्रांच यांचं समांतर तपास यामध्ये सुरू आहे. लवकरच आम्ही यामध्ये आरोपितांपर्यंत पोहोचून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी.
आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.